तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
हायवा ट्रक चोरी करणाऱ्या आरोपितांना मध्य प्रदेश व परभणी येथून अटक करण्यात आली आहे. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट एकने केली आहे. आडगाव पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पन्नास दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दहा पाच दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेण्याबाबत संदीप कर्णिक PoliceAyukt nashik शहर यांनी सूचना दिल्या होत्या. तसेच प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, डॉक्टर सीताराम कोल्हे सहाय्यक PoliceAyukt गुन्हे शाखा nashik शहर यांनी गुन्हे शाखा युनिट एक यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याचे घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजूचे C C T V footage तसेच पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी हा जिल्हा पन्ना राज्य मध्य प्रदेश येथे असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगण साबरे, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार आप्पा पानबळ, राजेश राठोड अशांचे पथक तयार करून वरिष्ठांची पूर्व परवानगी घेऊन रवाना करण्यात आले. सदर पथकाने तेवीस मे रोजी इमलिया तालुका शहानगर जिल्हा पन्ना येथे पोहोचून संशयित आरोपितांचा शोध घेऊन आरोपी संतोष उर्फ बसंत गंगाराम राजपूर वयवर्षे पंचवीस यास ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन चोरी केलेला हायवा ट्रक हा परभणी येथील राहणारा हुजूर सय्यद याच्याकडे असल्याचे सांगितले. त्यानंतर सदर आरोपितास ताब्यात घेऊन परभणी येथे जाऊन त्याचे साथीदार हुजूर सय्यद याचा शोध घेतला. त्याचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्याच्या कब्जातून सहा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा हायवा डंपर क्रमांक एम एच पंधरा ई जे पंच्याण्णव पंचवीस हा मिळून आल्याने आरोपी संतोष उर्फ बसंत गंगाराम राजपूर राठोड वयवर्षे पंचवीस, हुजूर रसूल सय्यद वयवर्षे चोवीस, राहणार तालुका पूर्णा जिल्हा परभणी यांना गुन्ह्याचे पुढील तपासाकामी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.